पैलवान कुमारी सई पाटीलनं ऑलिम्पिक वीर व्हावे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील दादा. आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच उत्तमराव पाटील कुस्ती केंद्र कवलापूर इथं राष्ट्रीय शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये सुवर्णपदक विजेती महिला कुस्तीपटू कुमारी सई सुहास पाटील हिचा सत्कार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील दादा यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. याप्रसंगी कुस्ती केंद्राचे संस्थापक अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच व शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त माननीय श्री पैलवान गुरुवर्य उत्तमराव पाटील सर यांनी प्रास्ताविकामध्ये सईनं कुस्तीमध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरीची यशोगाथा सांगून तिच्या कुटुंबियांचं योगदान व तिची जिद्द, मेहनत, चिकाटी हे तिच्या यशामागील मोठी ताकद असल्याचं सांगितले. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील दादा यांनी आपण कुस्ती क्षेत्रात केलेल्या कामगिरीमागे उत्तमराव पाटील सरांची शिकवण व शिस्त असल्याचा उल्लेख करून आपल्या गुरूंच्या प्रती आदर व्यक्त केला. त्याचबरोबर सई पाटील व कुस्ती केंद्रातील सर्व मल्लांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कवलापूर गावचे तंटामुक्ती अध्यक्ष भानुदास पाटील, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य विनायक संकपाळ, यादव मॅडम, यादव सर, शुभम तावदरकर, पैलवान सृष्टी पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये उत्तमराव पाटील यांच्या कार्याचा उल्लेख करून सई सुहास पाटील व तिच्या कुटुंबियांनी घेतलेल्या मेहनतीचं कौतुक करून सईला भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सई पाटील हिचा कुस्ती केंद्रामार्फत स्मृतिचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ देऊन चंद्रहार पाटील दादा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच सईचे आई वडील गायत्री पाटील व सुहास पाटील यांचा सत्कार दीपक पाटील व सीमा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. सईला मार्गदर्शन करणारे एन I S कुस्ती coach Deepak Patil sir, Suhas Patil, Sangli police Sushant Jadhav राष्ट्रीय पदक विजेता यांचा सत्कार चंद्रहार पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी माजी सरपंच शुभांगी नलवडे, गोविंद तुकाराम पाटील, माजी उपसरपंच कुमार माळी, विजय भोरे, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य विनायक संकपाळ, मंडळाचे आधारस्तंभ प्लास्टिक सर्जन डॉक्टर अविनाश पाटील, मंडळाचे उपाध्यक्ष विष्णू माळी, खजिनदार व माजी सरपंच प्रकाश माळी, डॉक्टर विवेक पाटील, भारत पाटील शिरोळ, विजय खाडे, साळशिंगचे सरपंच विशाल पवार, सुभाष पवार, चेअरमन तुकाराम माळी, माजी चेअरमन विलास पाटील, वसंत पाटील, निवृत्त पोलीस अधिकारी अमृत पाटील, आबासो पाटील, किसन पाटील, पंडित पाटील, चंद्रकांत पाटील तसेच कुस्ती केंद्रात सराव करणारे मल्ल, पालक, हितचिंतक, ग्रामस्थ व विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. दीपक पाटील यांनी कुस्ती केंद्राच्या व्यायामशाळेसाठी चंद्रहार पाटील यांना निधी मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन केले व उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रदीप पाटील यादव यांनी केले. नियोजन कुस्ती केंद्रातील मल्ल व श्री सुहास पाटील, सुशांत जाधव यांनी केले.